राज्यामध्ये विरोधी पक्षनेते पदावरून पुन्हा एकदा ट्विस्ट आलेला आहे. विरोधी पक्षनेते पदासाठी आधी bhaskar jadhav यांना विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि सतेज पाटील यांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद मिळावं अशी मागणी Mahavikas Aghadi नं केली आहे. मात्र bhaskar jadhav यांना शिंदेंच्या शिवसेनेचा विरोध असल्याचं कळतंय आणि त्यामुळे आता Mahavikas Aghadi च्या मागणीला छेद देत भाजपनं मोठी खेळी खेळल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता भाजपच्या नव्या खेळीमुळे Mahavikas Aghadi मध्ये फूट पडण्याची शक्यता आहे. भाजपनं विरोधी पक्षनेते पदावरून कोणती गुगली टाकल्याची चर्चा आहे. तर vijay wadettiwar आणि त्याचबरोबर अनिल परब यांच्या नावाची सध्या चर्चा आहे.
पण हा प्रस्ताव हा किंवा हे नाव कुठून आलं आणि काय चर्चा होते, वृत्तपत्रात आलेली बातमी यामध्ये कुठून सोर्स आहे मला माहीत नाही, पण माझी सुद्धा कुणाशी अशी चर्चा झालेली नाही. आम्ही बाळासाहेब आणि अनिलजी आणि 5-6 Mahavikas Aghadi चे नेते एक 2-3 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो आणि त्यांच्याबरोबर चर्चा झाली की लवकरात लवकर हे दोन्ही पदं विरोधी पक्षनेतेपद भरावे, एवढी चर्चा माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे झालेली.
तो अधिकार त्यांचा कुठे येतोय? म्हणजे एवढं विधान परिषदचा सभा विरोधी पक्ष नेत्याची पदची कार्यकाळ संपल्यानंतर पण अद्याप ते देण्याचं काम केलेलं नाही आहे. म्हणजे हे आपसामध्ये फक्त लावण्याचा प्रयत्न होतोय. अशा कुठच्याही प्रकारचे ऑफर नाही. ते ऑफर देणारे कोण आहे? ते काय आता ठीक आहे, काही लोक सांगतात की कॉलर टाईट आहे आणि देवाभाऊ सर्व पक्ष चालवत आहेत. हे Mahayuti चे पक्ष चालवत असतील, Mahavikas Aghadi मध्ये नाही.
आत्ता त्यांच्याही चर्चा तशी नावं येतात, ही चर्चा आहेत नुसत्या बाहेर. आदित्य ठाकरेंचं पण आलं, बरेच नावं येतात. हे आमच्यामध्ये काय बोलतात, अशांतता किंवा अविश्वास निर्माण व्हायसाठी भाजपने केलेली खेळी पण असू शकते.
विधानसभेचा विरोधी पक्ष नेता होण्या इतपत त्यांच्या तिन्ही पक्षाकडे बहुमत नाही, म्हणजे मेजॉरिटी तेवढी मेजॉरिटी नाही आहे जेवढे त्यांना आमदार पाहिजे. किमान 29-30 आमदार एका पक्षाला असेल तर विरोधी पक्षाच्या कक्षेत ते बसतात, पण तसं नसल्यामुळे त्यांना विरोधी पक्षामध्ये नेतापद मिळू शकले नाही आहे. मग त्यांनी सगळ्या आमदारांचा त्यांनी एकच पक्ष तयार करावं, एका पक्षामध्ये त्यांनी सामील व्हावं आणि मग त्यांनी विरोधी पक्ष त्यांनी घ्यावं.
Zee 24 Taas.